नमस्कार, Ranjana ki Rasoi या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आणि मी बनवते भोपळ्याच्या घाऱ्या. तर मी हे दोन भोपळे गावावरून आणलेले आहेत. तर हा जो पिवळा भोपळा आहे त्याला देठ आहे आणि तो जास्त दिवस टिकतो आणि ह्याला देठ नाही आहे, हा जास्त दिवस टिकणार नाही. म्हणून आणतेवेळी शक्यतो भोपळा हा देठासहितच आणावा. त्याच्याखाली एक कापड ठेवायचं आणि त्याच्यावर तो भोपळा व्यवस्थित ठेवायचा, जमिनीवर ठेवायचा नाही, नाहीतर तो खालून खराब होतो, कुजतो, सडून जातो तो. तर ह्याच्यापैकी मी एक कुठलाही कापणार आहे. दोन्ही चांगले आहेत, एकाच वेलीचे आहेत. एक हिरवा दिसतो, एक पिवळा दिसतो. पिवळा चांगला पिकलेला वाटतो, पण त्याला देठ असल्यामुळे तो थोडे दिवस अजून टिकू शकतो. आणि शक्यतो तुम्हाला सांगू का, ह्या घाऱ्या आम्ही संक्रांतीला बनवतो. आदल्या दिवशी भोगी असते, भोगीची थाळी, भोगीची भाजी भाकरी, सॉरी भोगीची भाजी असते पावट्याची वगैरे, ती थाळी असते. आणि मग संक्रांती दिवशी आमच्याकडं घाऱ्या बनवतात. आता मी ह्याच्यासाठी गव्हाचं पीठ आणि गूळ घेऊन आता सगळं साहित्य तुम्हाला दाखवते. आणि मग चला तर आपण आता यातला एक भोपळा चिरून घेऊ. हा भोपळा असा मी चिरून घेतला आहे. आता ह्याच्या आपण लांबड्या फोकी करून घेऊया आणि उकडून घेऊया. तुम्ही खिसून पण करू शकता, डायरेक्ट कुकरला लावून उकडून पण करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. बघा, मी असा हा भोपळा चिरून घेतला आहे, बारीक तुकडे करून घेतले त्याचे. आता हे आपल्याला काय करायचं, कुकरमध्ये लावून घ्यायचे. 3 शिट्ट्या करायच्या, एका कुकरच्या डब्यात ठेवायचे ते आणि 3 शिट्ट्या करायच्या. म्हणजे ह्याच्यात पाणी नाही घालायचं, ह्या भांड्यामध्ये पाणी घालायचं नाही, त्याचं त्याचं शिजतं ते. फक्त कुकरमध्ये पाणी ओतायचं, डब्यात नाही पाणी ओतायचं. असं 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि चांगलं उकडतं मग ते. तर मी हे सगळं असं करून घेतलं. आता मी कुकरमध्ये ठेवते हे. तर हे असं कुकरमध्ये थोडं जास्त पाणी घालायचं नेहमीपेक्षा. आपण 1.5 ग्लास घालतो की नाही कुकरमध्ये नेहमी पाणी, तर आता 2 ग्लास घालायचे, म्हणजे ते व्यवस्थित उकडलं जाईल. याला झाकण लावायचं, बरोबर 3 ते 4 शिट्ट्या करायच्या, काही फरक पडत नाही, चांगला शिजू द्यायचं. हे बघा, चांगल्या 4 शिट्ट्या दिल्यामुळं भोपळा एकदम व्यवस्थित शिजला आहे. आता आपण याला बाहेर काढून घेऊया कुकरमधून. असा मऊशार शिजायला पाहिजे, मऊ लुसलुशीत झाला की मग चांगल्या होतात घाऱ्या. तर चांगला शिजलेला आहे, आता आपण काढून घेऊया.
चला तर मग आपण याची ही वरची अशी साल काढून घेऊया. ही सगळी आधी थंड होऊ द्या, मग त्याची साल काढून चांगलं व्यवस्थित एकजीव करून गुळातनं थोडंसं कोमट करून घेऊ त्याला आणि मग पिठात मळू. मी घेतला इतका गूळ, पांढरे तीळ, सुंठ वेलची पावडर आणि ही भाजलेली बडीशेपची पावडर. आता हे आणि हे एकत्र करून घेऊ आणि मग कढईत गरम करू. जेवढा आपला भोपळा आहे ना त्याच्या निम्मा मी गूळ घेतला आहे. म्हणजे तुम्ही असं प्रमाण करायचं, भोपळ्याच्या निम्मा गूळ घ्यायचा, गूळ आणि हा भोपळा असं सगळं एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी कसं एकत्र करायचं ते. हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं. हे बघू शकताय तुम्ही, असं मी एकसारखं मिक्स करून घेतलं आहे गूळ आणि भोपळा उकडलेला. आता आपण काय करायचं, थोडंसं याला कढई गरम करत ठेवलेली आहे. आता कढईत आपण ते पुन्हा एकदा थोडंसं कोमट करून घ्यायचं, कारण गुळामध्ये गाठी आहेत आणि गुळाचा नंतर व्यवस्थित वास चव लागत नाही, म्हणून थोडंसं गरम करून घ्यायचं, कडवायचं नाही, नाहीतर मग ते कडक होतात घाऱ्या. तर आपण आता हे सगळं कढईत टाकून घेऊया. हे पहा, असं फक्त 2 मिनटासाठीच हे शिजवायचं आहे, ह्याला कडवायचं नाही, नाहीतर जर गूळ जर कडक झाला तर घाऱ्या कडक होतात. आता हे बंद करून घ्यायचं. आपल्याला फक्त गुळाचा जो एक उग्रवास येतो ना तेवढ्यासाठीच थोडंसं गरम करायचं होतं, जास्त काही करायचं नाही. गॅस बंद करून घेते मी, फक्त 2 मिनटं लक्ष ठेवायचं. हे बघा, आता हे तयार झाले मिश्रण, खाली उतरून घेऊया. याच्यामध्ये टाकतोय आपण 2 चमचे तीळ, पांढरे तीळ, बडीशेप भाजून बारीक केलेली पावडर, आणि सुंठ वेलची पावडर. हिवाळा असल्यामुळं ह्या पदार्थांचा आपल्या जेवणात आवर्जून वापर करायचा आहे. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे असं वास खूप छान यायला लागलाय त्याचा. याच्यामध्ये आपण घातले 2 चमचे तूप, हे बघा, आणि अगदी 1 चमचा मी घालते डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ चमच्याभरच घातले, कारण मी काय करणार आहे, हे मिश्रण आता थंड झालं की मळणार आहे. पण तुम्ही जेव्हा घाऱ्या बनवाल तेव्हा एक काम करायचं आहे, मिश्रण थंड झाल्यावर आधी ते परातीत वतून घ्यायचं आणि मग त्यात पीठ मिक्स करायचं. तेव्हा मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच मळायचं, पाणी बिणी घालून काही मळायचं नाही आहे. तर आता मला जेवढं हवं आहे तेवढंच मळणार आहे मी. बाकीचं थंड झालं की आपण भरून ठेवू शकतो आणि 2-4 दिवसांनी आपण करू पण शकतो त्या घाऱ्या फ्रीजमध्ये ठेवून. तर बघते मला आता किती लागतंय. थोडंसं, हां, आता थंड झालं आहे ते. हे 2 वाटे पीठ आहे. मी आता याच्यामध्ये असं 2 पळ्या टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. आता आपण त्याला व्यवस्थित मळून घेऊया. हे आपलं असं पीठ मळून तयार झालेलं आहे. असं घट्टच मळायचं, पातळ मळायचं नाही, चपातीच्या पिठासारखंच. हे बघू शकताय. एक 10 मिनटं असंच ठेवायचं आणि मग नंतर घाऱ्या करून घ्यायच्या. हे उरलेलं थंड झालं की डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तुम्हाला 2-4 दिवसांनी हवे तेव्हा करू शकताय. आता आपण हे सगळं काय करायचं, गोळे केलेत ना असे मीडियम आकाराचे, तर ते पुरीसारखंच लाटून घ्यायचं, सेम एकसारखे, आणि मग तळून घ्यायचेत. आता आपण सगळं लाटून घेऊ व्यवस्थित. हे आपण आता सगळं थोडेसे असे लाटून घेतलेत आणि आता आपण तळून बघूया. इथं आपलं तेल गरम झाले, बघू कसे बनतात.
याची तुम्ही साईज बघू शकता. हे बघा, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, मीडियम साईजवर लाटायच्या त्या. अशा आपण आता सगळ्या पटपट पटपट तळून घेऊया. ह्या तयार झाल्या आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या. तुम्ही बघू शकताय दोन्हीकडून कशा फुगलेत त्या व्यवस्थित. सगळ्याच्या सगळ्या घाऱ्या अशा फुगलेल्या आहेत. हे बघा, म्हणजे ह्या मऊ आणि लुसलुशीत राहतात. आपल्याला कडक नाही करायच्या, पातळ केल्या तर त्या कडक होतील. तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.